त्या दिवशी मला थोडंसं गिल्ट आलं की इतकी लोकं परफॉर्म करून गेली आणि आपण खूप आधी जॉईन केलं होतं, पण समहाऊ आपण परफॉर्मच केलं नाही ह्या इव्हेंटला.
आतापर्यंत अकराशे मराठी माणसं घर बसल्या त्यांच्या कम्फर्ट झोनमधून गिटार वाजवायला शिकत होती. आत्ता वेळ आली आहे त्यांच्या कॅम्पसाईट परफॉर्मन्सची. आज रात्री भन्नाट अशी बॉनफायर वगैरे असणार आहे आणि त्याच्यापुढे ते सादरीकरण करणार आहेत. पुढच्या अठरा तासात काय काय होणार आहे याच्यासाठी मी स्वतः खूप उत्सुक आहे. हे येणारे गिटारगिरीकर तर असतीलच, पण मी टॉपचा उत्सुक आहे. Let's see काय होतं. माझा मेन एम की एक लाख मराठी माणसांना गिटार वाजवायला शिकवणं, हे काय आहे, हे कसं आहे, हे असंच होणार आहे. म्हणजे जेव्हा मी म्हणतो की ही मोठी थॉट प्रोसेस आहे, खूप वेगळी थॉट प्रोसेस आहे. जेव्हा पीस, ग्रोथ, क्लॅरिटी, फ्रीडम ह्या गोष्टी मी दोन दोन महिने बसून अगदी वर खाली जाऊन कोळून गेला आणि तेव्हा कुठे तुम्हाला भेटवणं, हा इव्हेंट करणं, ह्यामागे हाच थॉटला पुश द्यायचा आहे. कम्युनिटीचा मेन फायदा हा आहे, तुम्ही ही लाईन ऐकली असेल ना की तुमच्या बाजूची पाच जण असतात तसा तुमचा स्वभाव होतो. हे कोणी ऐकू नये. हम्म? त्यामुळे choose your that those five people wisely. या इव्हेंटचा मेन उद्देश हा आहे की ओव्हरऑल कम्युनिटी एस्टॅब्लिश करण्याचा मेन एम हे आहे की तुमचे बेस्ट फ्रेंड हे गिटारिस्ट असावे आणि that is the fastest way to acquire this skill.
प्रिव्हियस इव्हेंटच्या पूर्वी म्हटलं ना, तेवढा मी स्वतःच इनकन्सिस्टंट होतो बऱ्याच गोष्टींसाठी, म्हणजे माझी प्रॅक्टिसच तेवढी इनकन्सिस्टंट होती. पण तो इव्हेंट पाहिल्यानंतर मला स्वतःला हे होतं की आता पुढचा जो असा ओपन माईकचा इव्हेंट होणार त्यावेळी आपल्याला परफॉर्म करायचा आहे. त्या दिवशी मला थोडंसं गिल्ट आलं की इतकी लोकं परफॉर्म करून गेली आणि आपण खूप आधी जॉईन केलं होतं, पण समहाऊ आपण परफॉर्मच केलं नाही ह्या इव्हेंटला. सो ती एक इम्प्रूव्हमेंट माझ्यामध्ये नक्कीच आली की त्यानंतर मग मी त्या गिल्टमधून बाहेर आलो आणि मी म्हटलं की नाही, आता आपल्याला ही कन्सिस्टन्सी कन्सिस्टंटली करायचंच आहे. कोर्स चांगला आहे, लोकं करतायत, फक्त फॉलो करतायत आणि त्यांच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट दिसते, मग आपल्यात का नाही. आता एक रेग्युलॅरिटी आहे, रोज माझा एक प-, ठरलेला मॉर्निंगचा टाईम आहे, त्या टाईमला मी प्रॅक्टिस करतोच आहे. आज मी गिटार घेऊन आलो आहे, भले माझ्या पुढच्या कॉर्ड्स वाजत नाही, पण माझ्याकडून स्केल वाजते, सी स्केल वाजते, तर मी सगळ्यांसोबत घेऊन तर बसणार आहे, मी त्यांना ऑब्झर्व करणार आहे आणि आज मी बरंच काही साठवून डोक्यात घेऊन जाणार आहे आणि ते नक्कीच माझ्या पु-, आपल्या पुढच्या इव्हेंटमध्ये नक्कीच लोक तुम्हाला बघायला मिळेल, ती इम्प्रूव्हमेंट बघायला मिळेल, एवढी मला स्वतःला खात्री आहे.
मी सारखे हे शब्द बोलतो, मी सारखे बोलत राहीन. Peace, clarity, growth, freedom, abundance आणि कॉन्ट्रीब्युशन. तर माझ्याकडे काय कमी आहे? माझ्याकडे तर जास्त आहे, तरी हा का करू शकतोय? बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की ही गोष्ट माझ्याकडे आली की मी ते करायला घेईन. एक एक्झाम्पल देऊन सांगायचं झालं तर आज माझ्याकडे माईक आहे आणि क्रिस्टोफरकडे माईक नाही आहे. क्रिस्टोफरला उगाच वाटणार की माझ्याकडे माईक आलं की मला गायला येईल, पण मी माईक घेताना मी त्याच्या समज पाच हजारचा माईक आहे, तर माझी मेंटॅलिटी कशी आली, मी ह्याच्यात इन्व्हेस्टमेंट करीन याची, मग डिरेक्ट ती गोष्ट घेणं आणि त्याच्या मागची थॉट प्रोसेस घेऊन ती गोष्ट घेणं, ह्याच्यात खूप फरक आहे.
पुकारता चला हूँ मैं गली गली बहार की, बस एक छाँव वो जुल्फ की, बस एक निगाह प्यार की, पुकारता चला हूँ मैं.
तेरे संग लागे बांधे जो पीपल पे धागे, ये सुरम के धारे बहते हैं नजरे बचा के, बदरंग में सतरंगा है ये इश्क रे, जोगी में और गंगा है ये इश्क रे, बदरंग में सतरंगा है ये इश्क रे, जोगी में और गंगा है इश्क रे.
चाल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर बट ढळली, जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिण सळसळली. ही चाल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर बट ढळली, जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिण सळसळली.
अ, सरांचंच गाणं आहे, अ, काळजाच्या खणाला. अ, ते प्रयत्न करतोय गाण्याची, गुस्ताखी करा. काळजाच्या खणाला वेड्या मनाला आवरतो मी भरपूर वेळा, क्षणा क्षणाला स्वतःच्या मनाला सावरतो मी भरपूर वेळा. स्वप्नात रमतो मी आकाशी तरंगतो, उडतो भुरकन घेऊन कधी तिला, उडतो भुरकन घेऊन कधी तिला, उडतो भुरकन घेऊन कधी तिला. जवळून मी बघतो अनवरात मी जपतो, ठेवतो लपवून पुन्हा तिच्यामध्ये फसतो. एकटाच हसतो वेड्यासारखा बसतो, आणतो जेव्हा डोळ्या पुढे तिला. काळजाच्या खणाला वेड्या मनाला आवरतो मी भरपूर वेळा, क्षणा क्षणाला स्वतःच्या मनाला सावरतो मी भरपूर वेळा.
बाकी बॉडी आणि.
ओके, तुला माहिती आहे.
घबरा. छोटे से कसूर पे ऐसे हो खफा, रूठे तो हुजूर थे मेरी क्या खता, छोटे से कसूर पे ऐसे हो खफा.
माझं नाव अश्विनी वाघ, मी मी नर्स आहे गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये आणि मी गिटारगिरीचा पहिला इव्हेंट अटेंड केला होता आणि त्यात परफॉर्म पण केलं होतं. त्यावेळेस थोड्या प पहिला परफॉर्मन्स असल्यामुळं, पहिला स्टेज चा अपेरन्स असल्यामुळे थोडंसं फ्रेशर होतं, त्याच्यामुळे थोड्याशा चुका झाल्या. पण आत्ताच्या इव्हेंटला त्या मानानं कम्पॅरेटिव्हली कमी हे झालं आणि म्हणजे स्किल बऱ्यापैकी इम्प्रूव्ह झाले.
पहिला ओपन माईक झाला त्यावेळेला पहिल्यांदाच स्टेजवर येण्याची संधी मिळाली आणि तो परफॉर्मन्स देताना जो एक फिअर फॅक्टर असतो तो होताच. प्रिपरेशन झालं होतं पण तो फिअर फॅक्टर होताच. त्यामुळे बऱ्याच गोष्टी कळल्या की परफॉर्मन्सेसला जेव्हा आपण जातो तेव्हा प्रिपेअर असणं गरजेचं आहे, एक कॉन्फिडन्स असणं गरजेचं आहे आणि ह्याचाच उपयोग आत्ता झाला आजच्या इव्हेंटला. तर आजच्या इव्हेंटला कम्पेअर टू पाच नोव्हेंबरचा इव्हेंट अतिशय कम्फर्टेबली सादरीकरण झालं.
पण खास करून सांगायचं म्हटलं तर इथे एक मला वेगळा अनुभव असा आला की पहिला परफॉर्मन्स क जेव्हा मी करणार होतो त्यावेळेस ॲक्च्युली गाणं माझं चेंज झालं. मग तिथे अचानक गाणं चेंज झाल्यामुळे मला जे ॲडजस्टमेंट होते ते करताना मला थोडासा हे झाला. तर असंही दडपण येऊ शकतं आपल्यावरती, पण ह्या परफॉर्मन्स सेकंड परफॉर्मन्सला मी चांगल्या पद्धतीने कव्हरअप केला स्वतःला. आणि ह्या ह्या परफॉर्मन्स करताना आणि हे करताना जे अनुभव येत आहेत त्यातून बऱ्याच काही गोष्टी लक्षात ठेवायसारख्या आहेत. तर मी सगळ्यांना हेच रिक्वेस्ट करेल की.
प्रत्येक मेंबरने असा हा इव्हेंट अटेंड करायलाच पाहिजे, जर त्यांना स्वतःच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करायची असेल तर.
राखण करते मी रावजी रावजी, हात नका लावजी पाहिल कोणीतरी. रावजी हात नका लावजी पाहिल कोणीतरी. लटपट लटपट तुझं चालण ग मोठ्या नखऱ्याच, चालण ग मोठ्या नखऱ्याच, बोलण ग मंजुळ मैनेच. नारी ग नारी ग नारी ग नारी ग नारी ग. रेशमाच्या रेघानी लाल काळ्या धाग्यानी, रेशमाच्या रेघानी लाल काळ्या धाग्यानी, कर्नाटकी कशी लावी काडीला, हात नका लावू माझ्या साडीला.
मेरी आंखें कहे के रात भर सोई नहीं, चंदा देखे चुप के कही और तारों को ये मालूम नहीं कि मैंने तुझे दिल. लास्ट दोन दिवस किती भन्नाट गेले रिकॅप व्हिडिओमध्ये पाहिलेसच. प्रश्न हा आहे की तू का मिस केलंस हे? खाली लिंक दिली आहे, त्याच्यावरून प्लीज सबस्क्राईब कर. आणि गिटारगिरी क फुल कम्युनिटीज तुमच्या फीडबॅकवरती चालते. ऑसम फीडबॅकला इम्प्लिमेंट केलंच जातं. सो प्लीज कमेंटमध्ये फ्री राहा. हं? भेटूया लाईव्ह वीकली कॉलमध्ये किंवा ऑफलाईन इव्हेंट्समध्ये. बाय.